नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामध्ये चक्रीय चौकोनाच्या प्रमेयावरती आधारित जी पुस्तकात दिलेली सोडवलेली उदाहरणे आहेत ती आपण अभ्यासत आहोत. त्यामधील आज दुसरे उदाहरण आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता उदाहरण क्रमांक दोन बघा काय आहे. आकृती तीन पॉईंट बावन्नमध्ये जीवा पी क्यू आणि जीवा आर एस एकमेकींना बिंदू टीमध्ये छेदतात. ही त्यांनी आपल्याला माहिती दिली आहे, आकृती दिलेली आहे आणि त्यावर आधारित ही खाली चार प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेली आहेत. त्यातील पहिला प्रश्न बघा काय आहे. जर कोन एस टी क्यू बरोबर अठ्ठावन्न अंश आणि कोन पी एस आर बरोबर चोवीस अंश तर एम कंस एस क्यू काढा. दुसरा प्रश्न आहे, कोन एस टी क्यू बरोबर एक छेद दोन माप कंस पी आर अधिक माप कंस एस क्यू हे पडताळून पहा. तिसरा प्रश्न आहे, जीवा पी क्यू आणि जीवा आर एस यामधील कोनाचे माप कोणतेही असले तरी कोन माप कोन एस टी क्यू बरोबर एक छेद दोन माप कंस पी आर अधिक माप कंस एस क्यू हे सिद्ध करा. या उदाहरणात सिद्ध होणारा गुणधर्म शब्दात लिहा. आता यामध्ये बघा, इथे ही आकृती तुम्हाला दिसतीये वर्तुळाची. त्यामध्ये आपल्याला त्यांनी माहिती काय दिलेली आहे तर जीवा पी क्यू सॉरी जीवा पी क्यू आणि जीवा आर एस ह्या काय करतायत, या टी बिंदूमध्ये एकमेकींना छेदतायत. तर त्यामुळे काय होतंय, जो कोन तयार होतोय त्याची मापे त्यांनी आपल्याला इथे दिली आहेत. तो पहिला कोन कुठला तयार होतोय, S T Q, S T Q याचं माप दिले त्यांनी आपल्याला अठ्ठावन्न अंश. दुसरा कोन आहे पी एस आर, याचं माप दिले त्यांनी आपल्याला चोवीस अंश. तर कोन एस क्यू किती आहे हे त्यांनी विचारले. आता इथे बघा ते उदाहरण कसं सोडवले. कोन एस पी क्यू बरोबर कोन S T S P T, कोन एस पी क्यू बरोबर कोन एस पी टी, म्हणजे हा एकच कोन आहे पी, फक्त त्याची नावं वेगळी आहेत. म्हणजे हा टी इथे आणि क्यू इथे, म्हणजे ही टीच रेषा जी आहे ती पुढे वाढवलेली आहे क्यू बिंदूपर्यंत. म्हणून मग अठ्ठावन्न, आता हा जो कोन आहे टी कोन, हा काय आहे, ह्या पी एस पी टी कोनाचा किंवा एस पी क्यू कोनाचा बाह्य कोन आहे आणि बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. हा जो हे जे प्रमेय आहे त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे ते आपल्याला माहीत आहे. म्हणून मग ह्या अठ्ठावन्नमधून जर हे चोवीस वजा केले तर आपल्याला पी कोनाचे माप मिळते. म्हणून मग इथे अठ्ठावन्न वजा चोवीस बरोबर चौतीस अंश त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे प्रमेय. म्हणून एम कंस क्यू एस बरोबर दोन कोन S P Q, S P Q म्हणून दोन गुणिले चौतीस अंश बरोबर अडुसष्ट अंश. हे काय झालं, ह्या एस पी क्यू म्हणजे हा, हा किती मिळाला आपल्याला एस पी टी, हा मिळाला आपल्याला चौतीस अंश. आणि हा कंस किती मिळाला, क्यू एस कंसाचं माप किती मिळालं अडुसष्ट अंश. म्हणून एम कंस पी आर बरोबर दोन P S R, P S R म्हणून मग दोन गुणिले चोवीस बरोबर अठ्ठेचाळीस, म्हणजे हा पी आर किती मिळाला आपल्याला अठ्ठेचाळीस अंश. आता एकशे दोन एम कंस पी आर बरोबर एम कंस एस क्यू बरोबर एकशे दोन अठ्ठेचाळीस अधिक अडुसष्ट, म्हणून एकशे दोन गुणिले एकशे चौदा आपले एकशे सोळा बरोबर अठ्ठावन्न बरोबर कोन एस टी क्यू हे आपल्याला मिळालं. म्हणजे हा एस टी क्यू हा किती मिळाला अठ्ठावन्न, हे आपण पडताळून बघितलं. मग या गुणधर्माच्या सिद्धतेतील रिकाम्या चौकटी भरून ती पूर्ण करा. आता कोन एस टी क्यू म्हणजे इथे जो तुम्हाला एस टी क्यू हा जो दिसतोय त्याच्याबरोबर कुठला आहे, तो कोणामुळे तयार झालेला आहे, तर कोन S P Q, S P Q अधिक आर एस पी, म्हणजे ह्या दोन कोणाच्या बेरजेमुळे हा कोन तयार झालेला आहे, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे प्रमेय. म्हणून एक छेद दोन एम कंस एस क्यू म्हणजे हा एस क्यू आणि हा पी आर हे काय आहे आंतरलिखित कोणाचे प्रमेय. म्हणून एक छेद दोन बाहेर आलं आणि आपण काय लिहिलं माप कंस एस क्यू अधिक माप कंस पी आर. आता चौथा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर बघा काय, वर्तुळाच्या जीवा एकमेकींना वर्तुळाच्या अंतर्भागात छेदत असतील तर त्या जीवांमधील कोनाचे माप त्या कोनाने आंतरखंडित केलेला कंस आणि त्याच्या विरुद्ध कोनाने आंतरखंडित केलेला कंस यांच्या मापांच्या बेरजेच्या निम्मे असते. याप्रमाणे आपला हा जो दुसरा प्रश्न पण आहे तो सोडवून झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.